नमस्कार, मी वल्लभ धोंगडे. मी आळेफाटा मतलब आळ्यावरून आलोय, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर मी दूध धंद्यामध्ये 2003 पासून आहे, पण पूर्वी फक्त माझा फक्त दुधाचा स्टॉलच होता, फक्त दूध विकायचं मी. तर बाय प्रोडक्ट कसे बनवायचे, कसं काय करायचं, ते काय त्याच्याबद्दल आयडिया नव्हती. तर मला सरांचा व्हिडिओ दिसला म्हणजे याच्यावरती यूट्यूबवरती. तर त्यानंतर म्हणजे ती माहिती मिळाल्यानंतर मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं. तर सरांसंग माझं बोलणं झालं की असं असं आहे कोर्स, असा असा 2 दिवसाचा कोर्स होतोय, तुम्ही या. तर इथे येऊन आता कोर्स तो आज आम्ही कंप्लीट केला आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत कसे पदार्थ बनवायचे आणि क्वालिटी, क्वांटिटी हे याच्याबद्दल सरांनी खूप छान माहिती दिली. आणि म्हणजे पूर्ण आता पॉझिटिव्ह थिंग झाली की आपण हे करू शकतो 100%.
नमस्कार, मी प्रीती धोंगडे यांच्या मिसेस. मी पण आळेफाट्यावरून आलेली आहे. तर मला दूध आणि याचा माझा काही संबंध नव्हता, पण जेव्हा लग्न झालं तेव्हा आमचा स्टॉल होता, तर तेव्हापासून मी यांचं बघतीये. तर मला अजिबात इंटरेस्ट नव्हता, आवडत पण नव्हतं. पण कालपासून आल्यापासून मी दह्यापासून ते आत्ता रबडीपर्यंत सगळं काही शिकले. आणि मी माझं जे निगेटिव्ह होतं ना की भरपूर मशिनरी कॉस्टली लागणार किंवा काही अजून हे माइंडसेट झालं की काहीतरी प्रोडक्ट करायचंय की त्याला मला खूप भांडवल लागेल, पण तसं काहीच नाहीये. आपण मिनिमम 10 to 15 thousand पासून चालू करू शकतो. आणि खरंच मी पॉझिटिव्ह थिंक माइंडसेट करून चाललेले आहे. Thank you.
सरांकडनं त्याचबरोबर सरांकडनं आम्हाला मार्केटिंगमध्ये म्हणजे मार्केटिंग कसं करायचं, काय करायचं त्याबद्दल सरांनी व्यवस्थित म्हणजे माहिती दिलेली आहे. ऑनलाईन मार्केटिंग असेल किंवा लोकल मार्केटिंग असेल त्याच्याबद्दल व्यवस्थित सरांनी माहिती दिली आहे. त्या पद्धतीने आम्ही फॉलो करणार.
नक्कीच फॉलो करणार. नमस्कार.
धन्यवाद.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.